आज हा काही कमी पैसा नाहीये. मला आमची मुलं, आमच्या बहिणी ही अशा प्रकारे त्यांना आम्ही काय केलेलं आहे, मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री मिळून साधारण माझ्या माहितीप्रमाणे एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका भगिनीने मला राखी बांधली, त्याच्यामध्ये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आमचा प्रयत्न आहे रक्षाबंधनाच्या निमित्तानंच आमच्या मायमाऊलींना त्यांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे या पद्धतीनं. आणि एवढी चांगली योजना आणली तरी मायमाऊलींनो विरोधक माझ्यावर टीका करतात. काय वाईट योजना आहे? गरिबा करताय ना. ज्याच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे, गाडी, त्यांना नाहीये, कारण चार चाकी वाहन म्हणजे त्यांची परिस्थिती चांगली आहे. परंतु जी गरीब आहे त्यांच्याकरता खास ही योजना आपण त्या ठिकाणी आणलेली आहे. कारण आम्ही गरीब महिलांचं दुःख समजतो. पोटाला चिमटा काढून स्वतः उपाशी राहून कधी कधी मी काही भगिनी बघितलेले आहेत, माझ्या मामाऊली बघितलेले आहेत, स्वतःच्या गरजांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि ती महिला ही कशा कुटुंबाच्या करता राबवतात हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. ती पहिल्यांदा नवऱ्याचं बघते, मुलाबाळांचं बघते, ती स्वतःकडे दुर्लक्ष करते. ते तिचं दुर्लक्ष आम्ही पाहत आलोय लहानपणापासनं आणि त्याच्याकरता आम्हाला त्यांना सक्षम करायचंय. लाडकी बहीण पाठोपाठ आम्ही मांडलेलं एक दुसरी योजना म्हणजे इतर वेगवेगळ्या पद्धतीनं महिलांनो, काही ठिकाणी आई वडील गरीब असल्यानंतर तुमच्या घरामध्ये जन्माला आलेल्या मुलीला आम्ही शिक्षण देतो मोफत, परंतु कॉलेजचं शिक्षण कधी कधी आई वडील गरीब आहेत आणि त्यांना देता येत नाही. काही उदाहरणं तर आमच्या बाबतीत अशी ऐकायला मिळाली की तितके दिवस आम्ही पन्नास टक्के त्यांची फी भरायचो कॉलेजची, मुलींची, खास मुलींच्या करता योजना आहे, गरीब आणि मध्यमवर्गीय मुलींच्या करता, आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणारे करता, आणि पन्नास टक्के रक्कम आमची त्या कॉलेजला गेली, परंतु राहिलेली पन्नास टक्के रक्कम पण तिच्या आईवडिलांच्याकडे भरायला नव्हती. ती मुलगी इतकी नाउमेद झाली, इतकी खचली की तिने एक चिठ्ठी लिहिली, माझ्या आईवडिलांनी मला लहानाचं मोठं केलं, मला वाढवलं, मला शिकवलं, मला घडवलं, आत्ता मला सरकारने पन्नास टक्के रक्कम दिलेली आहे पुढचं शिक्षण घ्यायला, परंतु राहिलेली पन्नास टक्के रक्कम देखील माझ्या आईवडिलांकडे नाही आणि त्यांचं दुःख मला बघवत नाही, म्हणून मी माझं स्वतःचं आयुष्य संपवते. आणि तिनं आत्महत्या केली.
काय वाटलं असेल आपल्याला, काय वाटलं असेल त्यांच्या घरातल्या आईवडिलांना? म्हणून आम्ही गरीब आणि मध्यमवर्गीय घरातल्या मुलींना पुढचं शिक्षण देण्याच्या करता जी पन्नास टक्के रक्कम देत होतो, कालच्या अर्थसंकल्पापासून पुढचं शिक्षण कॉलेजच्या घ्यायला शंभर टक्के रक्कम राज्य सरकार देणार आहे. त्यामुळं शेवटी कुणाच्या पोटी जन्माला यायचं, कुणाच्या कुळात, कुणाच्या जातीत, कुणाच्या धर्मात ते आपल्या हातात नसतं. आपल्या गरिबाच्या पोटी आलो तरी त्या मुलीला पूर्णपणे दर्जेदार शिक्षण घेण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार तिला मिळवून देण्याचं काम आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलेलं, ही गोष्ट लक्षात घ्या. ही आपली दुसरी एक महत्त्वाची योजना आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या महिलांना, आता काही महिला तुमच्यातल्या देखील गॅस सिलेंडर वापरत असतील ना, हात वर करा गॅस सिलेंडर वापरणाऱ्या महिलांनी, बऱ्यापैकी राव गॅस सिलेंडर वापरतायत. आता ते गॅस सिलेंडर महाग झाले. आम्हाला काही जण म्हणतात आम्ही फिरत असताना की बाबा एवढे महाग झाले, आम्ही कसं करायचं, कसं जगायचं. आम्हाला सगळं देता येत नाही, परंतु सरकार चालवत असताना रस्ते झाले पाहिजेत, लाईट पाणी मिळालं पाहिजे, सुधारणा झाल्या पाहिजेत, शाळा कॉलेजेस झाले पाहिजेत, तिथं स्मशानभूमी झाली पाहिजे, दफनभूमी झाली पाहिजे, गार्डन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये क्रीडांगण झालं पाहिजे, ज्या मूलभूत गरजा, भाजी मंडई झाली पाहिजे, अशा सगळ्या गरजा तुम्हाला देण्याचं काम आम्ही लोक करतोय. आणि ह्या गोष्टी करत असताना तिथं महिलांना मदत म्हणून गॅस सिलेंडरची किंमत वाढली म्हणून दरवर्षी तीन गॅस सिलेंडरचे पैसे त्या महिलेच्या अकाउंटला दरवर्षी आम्ही देणार आहोत. तीन गॅस सिलेंडर म्हणजे त्याच्यामध्ये महिलांनो हे आपण देतोय का, तर तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी ही तुमच्या सरकारकडनं तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. ही एक योजना आम्ही महिलांच्या करता आणलेली आहे. आता विरोधक म्हणतात हा चुनावी जुमला आहे. हा चुनावी जुमला नाही. मी दहा वर्ष अर्थसंकल्प सादर करतोय, फार विचारपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी माझ्या गरिबांना देण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्याला निश्चितपणे यश मिळणार. परमेश्वर आपल्याला त्याकरता आशीर्वाद देतोय, पांडुरंगांनी आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत आषाढी एकादशीला, त्याबद्दल आपण अजिबात मनात कुठली काळजी करू नका. ते पैसे तुम्हाला उत्पन्न पण तसंच मध्य गरीब मध्यमवर्गीय आणि गरिबाच्या करता अडीच लाखाच्या पर्यंत अशा पद्धतीनं त्यांना मिळणार. मध्ये मला एक महिला म्हणाली की दादा हे तुम्ही देताय पण चार चाकी वाहन, शेतकऱ्यांना जमिनीची अट काढून टाकली. जमीन किती का असेना, उत्पन्न त्याचं अडीच लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे आणि त्यांच्या दारात ट्रॅक्टर असला तरी त्यांना मिळेल अडीच लाखाच्या आत उत्पन्न असेल तर. पण एक भगिनी मला मधी भेटली, म्हणली दादा हे काय बरोबर केलं नाही. म्हणलं का ग, काय झालं? ती म्हणाली की दादा माझ्या मिस्टर ड्रायव्हर आहेत आणि ते ड्रायव्हर म्हणून ज्या मालकाचं काम करतात, बऱ्याचदा रात्री उशीर होतो म्हणून मालक म्हणतो गाडी घेऊन जा आणि सकाळी आठ वाजता ड्युटीला ये. त्याच्यामुळे ती गाडी येतील माझ्या दारात उभी राहती. ती कशामुळे राहती? नवरा ड्रायव्हर आहे म्हणून. मी मालकी नाही म्हणून नाही, मालक आहे त्याचा वेगळाच. आणि उद्याच्याला तुमची लोक फॉर्म भरायला आले आणि चार चाकी वाहन बघितलं की मला काट मारतील आणि पुढे जातील. त्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. काहींचे मिस्टर पती ड्रायव्हर असले तरी मालक त्याचा वेगळा आहे. तुम्ही अडीच लाखाच्या आतमध्ये बसताय, तुम्हाला देखील पंधराशे रुपये महिन्याला मिळणार. त्याच्यावर ड्रायव्हर असणाऱ्या पत्नींनी, नवरा ड्रायव्हर असणाऱ्या पत्नींनी काळजी करण्याचं कारण नाही. त्यामध्ये ह्याही पद्धतीचा आपण निर्णय घेतलेला आहे. मायमाऊलींनो, हे सगळे निर्णय घेत असताना आम्हाला विरोधक म्हणले आता ह्यांना माय बहिणींचा, ह्यांना मातांचा पुळका आला आणि मग काय वाईट झालं. ते पण राज्यकर्ते म्हणून काम करत होते ना विरोधक. कधी दिलं का त्यांनी? कधी विचार केला का गरीबाला कुठंतरी इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता प्रयत्न करण्याच्या करता त्यांचं काम नव्हतं का? आणि आमच्या अर्थसंकल्पाला मात्र शिव्या का शिव्या देतात, नावं ठेवतात, चुनावी जुमला म्हणतात. ही गोष्ट बरोबर नाहीये. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्यावर विश्वास ठेवा. महिलांनो, मायमाऊलींनो, ह्या फॉर्म भरताना कुणाला एक रुपया देखील द्यायचा नाही. बऱ्याचशा बँकांनी तुमचं खातं शून्य रक्कम असली तरी उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे बऱ्याचशा बँकांनी.